जळणाचा ट्रॅक्टर अंदाज न आल्याने झाला वडापच्या रिक्षावर पलटी. अपघातात दोघेजण जखमी. कराड वारुंजी फाटा येथे झाला भीषण अपघात. ॲप्पे रिक्षाचे मोठे नुकसान. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार कराड वारुंजी फाटा येथे कराडहून जळण घेऊन जाणारा ट्रॅक्टर कोल्हापूर नाका साईडने कराडकडे येत असताना यू टर्न घेऊन जाताना अंदाज न आल्यामुळे वडापच्या रिक्षावर पलटी झाला. यामध्ये रिक्षामधील दोघेजण जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच डी पी जैन कंपनीचे P R O officer Dastagir Aga, highway पेट्रोलिंगचे अजय चव्हाण, अभिजित लिबारे, अनिल देसाई, ambulance driver Mahesh Ohal यांनी घटनास्थळी पोहोचून अपघातग्रस्तांना मदत केली. रात्री सव्वा आठच्या दरम्यान वारुंजी फाटा तिकाटणे कराड ब्रिजच्या खाली हा अपघात झाला आहे. या अपघातात ॲप्पे रिक्षाचे मोठे नुकसान झाले असून अपघातस्थळी बग्यांनी मोठी गर्दी केली होती. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.